तोडफोड झाली, खाणी लावल्या आणि ते थांबवण्यात संघर्षात कालखंड खूप गेला तो दोन हजार सात नंतरचा. मग ते राज्य संरक्षित स्मारक घोषित करण्यापर्यंत संपूर्ण प्रवास मला करावा लागला. दोन हजार अकराला घोषित करायला लावलं आणि ते दोन्ही डोंगर, भंडारा डोंगर आणि भामचंद्र डोंगर, राज्य संरक्षित स्मारक म्हणून आज महाराष्ट्र शासनानं घोषित केलेले आहेत. म्हणजे अधिसूचना काढली. मग त्याच्यावरती मग जे स्थानिक स्वार्थी लोक आहेत, पुढारी, तिथले बिल्डर, त्यांच्या माध्यमातून हरकती घेतल्या गेल्या की आमचे डोंगरातले गट वगळावेत. मग मी परत त्यांच्यावरती अनेक महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायती, संपूर्ण संत मंडळी, संस्था आहेत त्यांच्यामार्फत ती अधिसूचना बदलू नये, ती जर बदलली तर महाराजांच्या तपोभूमीला धोका आहे, हे बिल्डर भविष्यात डोंगर तोडफोड करू शकतात, नष्ट करू शकतात. म्हणून जैसे ते ठेवण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून मी दबावतंत्र शासन दरबारी पत्रव्यवहार केल्यामुळं आज जैसे ते अधिसूचना आहे, पण निर्णय घेतला नाही.
आहे.
तो निर्णय घ्यावा म्हणजे अधिसूचना कायद्यात रूपांतर करून ती कायमस्वरूपी लागू करावी आणि तटबंदीनं युक्त भंडारा, भामचंद्र, घोराडेश्वर डोंगर तिन्ही महाराजांच्या जे ध्यानचिंतन साक्षात्कार भूमी म्हणून जी प्रसिद्ध आहे ती कायमस्वरूपी शासनानं तिला म्हणजे सुरक्षा प्रदान करावी, हा एकमेव उद्देश ध्येय ठेवून आता भविष्यात थोडंसं जनप्रबोधन महाराष्ट्रात वारकऱ्यांच्यामध्ये करण्याचा माझा विचार आहे.
अशी मागणी चालू आहे. रामकृष्ण, आपण यशस्वी व्हा.
हो, संत महात्म्यांचा सर्वांचा.
गेला जाऊन या.
त्यामुळे मधल्या कालखंडात भेटायची मनात इच्छा असून सुद्धा काही वेळा भेट होऊ शकली नाही.
जमलं जमलं नाही.
पण चिंतनात वाङ्मय वगैरे, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी याचा वेळ मिळाल्यानंतर कधी कधी चिंतन <laughs> सुंदर जी मांडणी आहे अगदी सोपी करून वगैरे ती मी मित्रांना पण सांगत असतो, देत असतो चिंतन आपलं वाचनासाठी. आणि जास्त मला अमृतानुभव आणि चांगदेव पासष्टी हे ग्रंथच जास्त चिंतनात असतात, फार सुंदर. आणि महाराज महाराजांची जी स्तुती आहे, निळोबारायांनी जी लिहिलेली आहे तुकाराम महाराजांची, ती स्तुती फार आवडते, कारण त्याच्यामध्ये संपूर्ण अमृतानुभवच दिसतो मला संपूर्ण असा. म्हणजे महाराजांचं जे वर्णन आहे ते अमृतानुभव अमृतानुभव सदृश्य आहे, त्यामुळे तो भाव निरंतर राहतो आनंदमय.
वास्तू केली. त्याच्या नव्वद शंभर लोकांची सोय आहे.
प्रत्येक चंद्राईश्वरांनी त्यांना
आणि चरित्रात असं वाचनात ज्यावेळी आलं त्यावेळी ही एक सुंदर ओवी आपण बाळूमामांचं जे ओवीबद्ध चरित्र लिहिलं त्यातील एक ओवी ती मी वाचल्यानंतर पाठच झाली की एथ जो मी दिसे तो सृष्टीपूर्वी असे, मी असे किंवा नसे हे बोलू नये. <laughs> ती पाठ झाली आणि अजून मी सांगतोय मित्रांना की आपण म्हणजे कसं आहे की भाविक तर भोळे आहेत, ते भक्तीनं आनंद घेतात, हां, श्रद्धेनं आनंद घेतात, त्यांच्या सकाम भावना पण सफल होतात. पण ज्ञानयोगाच्या भूमिकेवरती आपण जे बाळूमामांचं चरित्र मांडलं ते अमर आहे की ते अत्यंत विद्वानांच्यामध्ये या अत्यंत महत्त्वाचा तो बोध आहे आणि तो बोधच होणं जीवनात महत्त्वाचं आहे. म्हणजे ईश्वरी स्वरूप, संतांचं स्वरूप, देव ते संत, संत ते देव, निमित्त त्या प्रतिमा, हे तुकोबानी म्हटल्याप्रमाणे अद्वय जे नातं आहे आपलं एकरूपतेचं, ते अनुभवावं हा भाव जो आहे आपला भारतीय म्हणजे मध्यवर्ती गाभा म्हणू आपण तत्वज्ञानाचा भारताच्या, तो हा अद्वैत भाव.
त्यांच्याकडे सगळे घट आहे,
अद्वैतेची चालो अक्षयी भक्तियोग, स्वप्नीही मानसाते नातलो द्वैत संग, अद्वयानंद वेधे नावलो अन्य भोग, असं जे महाराजांनी वर्णन केलेलं आहे त्याप्रमाणे हे आपली भक्ती ज्ञानोत्तर भक्ती आहे संतांची.
नाही,
ज्ञान गिळूनी गावा गोविंद गा.
आहेत त्यांचा.
वेळ खूप घेतला आम्ही, आशीर्वाद आहे आपला. हो.